मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे पेनूर ते येवती गावातला रस्ता अक्षरशः गेल्या चार ते पाच वर्षापासून खराब झालेला आहे, खड्डेमय झालेला आहे. आणि या रस्त्यासाठी निधी मंजूर असताना संबंधित अधिकाऱ्याकडून आणि संबंधित ठेकेदाराकडून बेजबाबदारपणाने वागले जातंय आणि विनाकारण ती खडी टाकलेली, मुरुम टाकलेला पाक वाया जाऊन शासनाचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरीकडे पाटकुल ते फुलचिंचोली रस्ता अक्षरशः त्या रस्त्यावरती एवढी वर्दळ आहे, खरसुळी, इटे पोरगाव, सुस्ते, तारापूर, फुलचिंचोली आणि पाटकुलच्या वाड्या वस्तीवर राहणारे लोक कुरण वस्तीपर्यंत दररोज ये जा करतात. वयस्कर माणसांना त्रास होतो, मोटरसायकलला दुधाची केंड अडकवलेली जातात, भाजीपाल्याची बुचके असते ती माता भगिनी काय डोक्यावर घेऊन येताना इतका नाहक त्या खराब रस्त्याचा त्रास होतो. तिथं पण दोन वर्षापूर्वी हलगे लावून नारळ फोडला. मी कुणावर टीका करत नाही, परंतु शासकीय अधिकाऱ्यांना कळायला पाहिजे, अरे दुकानाचं उद्घाटन रिबीन तोडून केल्यावर दुकान लगेच चालू करतात ना, का दुकान आठ आठ महिने दोन दोन वर्षे बंद करतात काय? त्याचा विचार केला पाहिजे. काय जणांच्या अपघातात पाय मोडलेले आहेत, हात मोडलेले आहेत. एक माणूस मला महत्वाचा आहे, एका कुटुंबातल्या एकाचा पाय मोडला तर अक्षरशः त्याचं घर आयुष्यभर उद्ध्वस्त होतोय. त्यांची पत्नी, माता भगिनी, त्यांच्या लेकराबाळाची अवस्था काय होते घरात? का हो संबंधित सार्वजनिक बांधकाम अधिकारी, जिल्हा परिषदचा बांधकाम अधिकारी कधी ते पाय मोडलेल्या किंवा जीव गेलेल्या कुटुंबाला कधी भेटायला गेलेला दिसलाय का आयुष्यात? हो, इतका त्रास होतो या ह्या वर्षात वीस ते पंचवीस वेळा कार्यकारी अभियंत्याला, बांधकाम अधिकाऱ्याला फोन केले मी. ह्या पाच महिन्यात पाऊस चालू आहे, पाऊस पडतोय अशी कारणं सांगितली. ठीक आहे, मी त्यांना म्हणलं अधिकाऱ्यांना, अरे बाबा कुरुलपासूनचा पंढरपूरपर्यंत तेरेमार्गे रस्त्याचं काम चालू आहे डांबरीकरणाचं असल्या पडत्या पावसात. असू दे, आता पावसाळा संपलाय म्हणून कालच प्रत्यक्ष निवेदन तयार करून माननीय कर्तव्यदक्ष सचिन मुळीक साहेबांना दिलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना कळवलेलं आहे. आणि या बाबतीत स्वतः प्रत्यक्ष सार्वजनिक बांधकाम अधिकारी पीडब्ल्यू टीचे विजय कदम साहेबांचं माझं फोनवरून बोलणं झाले. मोहोळच्या शहरातल्या शिवाजी महाराज चौकातनं ते गौत्या मारुती चौक ते डायरेक्ट रेल्वे स्टेशनपर्यंत काय अवस्था झाली त्या रस्त्याची. येता जाता धुरळा उडतो, मोटरसायकलला दुचाकी स्वारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अक्षरशः व्यापाऱ्यांच्या जनरल स्टोअर्स असो, कपड्याचे दुकान असो, इतर मेडिकल असो, हॉटेल असो, त्याच्यावरती धुरळा उडून पडतो, व्यापाऱ्यांच्या नाकात तो धुरळा जातो. ह्याचा पाच दहा वर्षानंतर त्याच्या आरोग्याला धोका आहे ना. मग ह्याचा विचार या अधिकारी वर्ग करणार कधी? निधी मंजूर असताना जर तुमच्या बेजबाबदारपणामुळे आणि ठेकेदारांचा फाजील लाड करण्यामुळे जर अनेकांचे अपघात होऊन पाय मोडत असतील तर या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि आष्टेच्या बंधाऱ्यावरचे अक्षरशः कमरेइतके खड्डे पडलेले आहेत पूर आल्यामुळं, आणि आष्टेवरच्या बंधाऱ्याच्या अलीकडून अलीकडून ते पूर्ण आष्टे मार्गे मलकाच्या हिंगणीपर्यंत त्वरित डांबरीकरणारा रस्त्याला सुरुवात करावी, ह्या मागण्यांचं निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. आणि आजच आज शुक्रवार सतरा तारीख, आजच शुक्रवार मोहोळ तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करतोय. तातडीनं रस्त्याच्या पाटकुल फुलचिंचोली आणि पेनूर ते युती रस्ता आणि मोहोळ शहरातला शिवाजी चौकातनं महाराज चौकातनं रेल्वे स्टेशनपर्यंतच्या डांबरीकरणाच्या रस्त्याला कामाला सुरुवात करावी आणि आष्ट्याच्या बांधाऱ्यावरचे खड्डे बुजवून आष्ट्याच्या अलीकडून ते आष्टे मार्गे मलकाच्या हिंगणीपर्यंत डांबरीकरणाला सुरुवात करावी. अन्यथा तुम्ही शासनाची फसवणूक करून जनतेची फसवणूक करता म्हणून तुमच्या संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावरती गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, याची जबाबदारी नोंद घ्यावी. आणि या भागातल्या युती पेनूर असो, पाटकुलच्या सर्वसामान्य नागरिक नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी, मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांनी, इतर नागरिकांनी आजच्या आंदोलनामध्ये मोहोळ तहसील कार्यालयासमोर चालू असलेल्या साडे अकराचं टायमिंग आहे तर त्यात हजर राहावं आणि आपण शासनाला लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करू, अन्यथा त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.